श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय विसव्हा प्रारंभ श्री गणेशायण महा जय जयाजी वरा हे चंद्रभागा तटविहारा देवा वरद पानी धरा दास दासगणुचा मस्तकी तू भूपांचा भूपती अवघेच आहे तुझ्या हाती मग माझी फजिती कारे एसी मांडलीस माझे पाप ताप दहन करा कृपा कृषाने करुण राहो आनंदी सदा मन तुझे भजन करावया यात अंतर केल्या वृता तुला लागेल दोष खऱ्या थोरांनी आपण असं बट्टा लावून घेऊ नये म्हणून हे श्यामसुंदरा राही रुक्मिनिचावरा पांडुरंगा परम उदारा माझी इच्छा पूर्ण करी असो समाधीस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर आता काय ह्या शेगावी शेगावीचा ज्ञानगभस्ती असता गेला निश्चिती आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ समुद्राचे आटली आणि रवा पुष्प गेला भर कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये आता खेपा शेगावात करणे आहे की निमित्त देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची एसे कित्येक बोलती परी असे ती असे साचभ्रांती महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया जेवी इंद्रायणीचे तिरी ज्ञानेश्वर समाधीस्त जरी ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका तैशीच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ एसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना तिथं होते ते विषयींची एक कथा सांगतो मी येथ आता गणपत कोठाडे नामे होता एक भाविक गृहस्थ हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा नित्य नेम होता त्याचा दर्शनाचा श्रोते हो अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्याने मठासी बैसोणी या समाधीपाशी स्तवन करावे एकनिष्ठे एकदा एसे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस उद्याच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालावे केली सर्व तयारी अभिषेकाची साजिरी शिधा मठा भीतरी धडीला मोठ्या प्रमाणात तही कांता म्हणे हो प्राणनाथ आहे तुम्ही काय करिता आहाड नाही तुमच्या हाता खर्च करण्याच्या बाबतीत उद्या आहे विजयादशमी म्हणून पोरा बाळांशी कपडे अलंकार अंगाशी करून घाला काहीतरी हे अभिषेक ब्राह्मण भोजने वरचे वरीनं योग्य करणे दिली आपणा ईश्वराने चार पोरे बाळे हो फुटका मनीना अंगावरती मी लंकेची पार्वती गृहस्थाची ही संचय संजय धनाचा हे कांतेचे भाषण गणपतरावानं रुचले जाणं तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला तोच त्याच्या कांतेशी स्वप्न पडले रात्रीसे उगे न छळी तो करतो ते करू दे त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांगसाचे प्रेम अशा स्वतःचे वेडे हे बाळगू नको यामध्ये काही सार भुजे भूमीवर येते मात्र बरोबर पाप पुण्य मानवाचा अभिषेक ब्राह्मण भोजन हे पारमार्थिक आहे पुण्य त्याच्यासाठी वेचिता धन ते न जाय अनाठाई पेरलेल्या बिजापरी त्याची स्थिती होते करी म्हणून सांगतो तुला पोरी अडथळा त्या करू नको एशा पाहून स्वप्नास सांगती झाली पतीस सा, त्याने गणपतरावास हर्ष झाला विबुध हो आले काही प्रत्यंतर महाराज येथेचं साचार सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी मुले बाळे कोणाची धन दौलत कोणाची तूणवाही चिंता त्यांची ते ओघे समर्थांचे असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम या गणपतरावाची समर्थ पदिसाची जळली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून लक्ष्मण हरी जांजळाला एसाच अनुभव एकवेळा बोरी बंदरावरी आला तो एका सांगतो काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विबुदा हो घरच्या काही कटकटीने वैताग त्याच्या घेतला म्हणे काही संबंधाने आला होता मुंबईस असो बोरी बंदरावरी लक्ष्मण आला जाया घरी तो आग गाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस अजाणूबाहू बांधा दृष्टी नासा ग्रासी सदा ओंकाराचा सर्वदा जप त्याच्या त्याच्यामुखी तो बोलला लक्ष्मणास तू गजाननाचा आहे शिष्य एसे असून हताश का होतो सकळे ना तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केली सखरी चारशे पानांची तयारी करून अमरावतीला गोपाळराव पेठकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आणमना पुत्र शोक बापटासी झाला असून प्रसादासी तो तुझ्या गेहाशी आला होताना सांगते पेठकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले अरे गजानन स्वामी गेले त्या उभय त्यांच्या स्वप्नात उपदेश करून दोघास आणले होते प्रसादास हे कैसे विसरलास सा सांग मला ए वेळी खुण्याच्या गोष्टी एकूण सशंक झाला लक्ष्मण म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे लक्ष्मणे त्या संन्याशाला आदरे नमस्कार केला तो पाहता पाहता गुप्त झाला बोरी बंदर स्टेशनासी मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला अवधूत जयराम खेडकरासी राहित साहित गावासी भेटते झाले पुण्यराशी संन्याशाच्या वेशाने एक माधव मार्तंड जोशी कळंब कसूर ग्रामासी आला मोजणी करावयासी जमिनीची श्रोते हो हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरवसा दिवसभर मोजणी केली पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाचे समयाभली शेगावास जाण्याची आज गुरुवारचा आहे दिन घेऊ समर्थांचे दर्शन एसा विचार करून आज्ञा केली शिपायाला जोड आपली वेगे दमणी जाऊ शेगावा लागुनी रात्र तेथे काढून येऊ सकाळी परत पुन्हा तई तो शिपाई कुतुबुद्धीनं बोलला करत जोडून आभाळ आले भरून याचा विचार करावा मन नदीला पाणी भले आहे थोडके आता आले पाही पाणी गडूळ झाले म्हणून केली विनंती जोशी म्हणाले त्यावर अरे आता हो नदी पार जा दमणी करी तयार उगीच सबबी सांगू नको शिपायाने जोडिली दमणी आला लगेच घेऊणी जोशी आत बैसोणी जाऊ लागले शे गावा दमणी घातली नदीत तो पाणी आले अकस्मात जाण्यापैल तटाप्रत अवसर नाही राहिला झंझावात बळावला कडकडाट करी चपला मन नदीला पूर आला क्षणा माझी भयंकर मेघवर्षे मुसळधारा झंजावात सुटला करा शेतकऱ्यांची या छपरा तो उडवू लागला हो शिपाई म्हणे कुतुबुद्दीन साहेब येथेच आले मरण तुम्हा अम्हा लागून उपाय उपाय यासी आतानासे तई माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निजमानसी बाहू लागले समर्थांसी करुणायुक्तवचाने हे समर्थ गजानना रक्षणा करी करीप्राणा अशी संकटी तुझ्या विना त्रातानं कोणी आम्हाते कथा एकिली पुराणात जहाज जा बुडता समुद्रात त्यास संतांनी देऊन हात रक्षण केले सर्वस्वी तुही संत असामान्य ब्रह्मवेत्ता करुणा करी अमुचे रक्षण येऊन या पुरामध्ये दमनीत आले जीवन बैल गेले घाबरवणं मग जोशी पुढे होऊ न बोलते झाले शिपायास तू आता मागे सर अवली याचे भजन कर तेच नेतील आपणा पार त्याची चिंता करू नको जोशी म्हणाले समर्थ अगाध आहे तुझी सत्ता वाटेल ते करी आता तारी अथवा मारी अम्मा कासरा दिला सोडून दोघांनीही मिटले नये घडले वर्तमान ते आता परी एसा एशा महापुरातून तटा पावली दमनी उभी राहिली येऊनी सडकेवरी शेगावाच्या एसा प्रकार पाहता आनंदले उभयंता पहा केवढी अगाध सत्ता आहे बाबांची पुरा माझी रक्षण केले नीज भक्तांना म्हणा बुडू दिले जोशी शेगावा प्रति आले एक घटका स वंदन केले समाधीला पालखीचा पाहिला सोहळा दुसऱ्या दिवशी बहुत केला धर्मजोशांनी जोशांनी बाळाभाऊची या पासी ब्राह्मण भोजन घालण्यासी काही रुपये अतिहर्षी जोशी देते जाहले साकल्य कथिले वर्तमान बाळाभाऊ लागून हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्या सव काकी मला रजा नाही काम पाही पाहि सांगून लवलाही जोशी गेले निघून एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार हा करी तसे व्यापार वराडात कापसाचा यास एके साली भला दहा हजार तोटा आला त्या चिंतेने क्षीण झाला काही न सुचे मानसे परे व्यापार सोडवे ना चिंता म्हणींची जाईना फायदा काही होई ना त्याच्या मनाप्रमाणे फायद्यासाठी खटपट करी नाना ना प्रकारे साजेरी स्वस्थना वस्ती व्यापारी राहती सदा प्रयत्नात हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त उतरण्या गेला घरात विनायक आसिर कराचा तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बुध होला भिक्षा काही मागण्याला असी कराच्या घरात पोशाख अवघा मराठी करा माझी भव्य काठी डोळीस होती टोपी मोठी बना तिची बळकट कंप वायुने शरीर कापत होते वरच्यावर त्यास पाहता असिर कर चित्ती परमकोपले जा बेट्या मागल्याद्वारे तेथे मिळेल भिक्षा करी नको पायरी ओसरीचे ए वेळा परी हे बोल त्याचे भिक्षे करी न माणिसाचे येवणीवरती ओसरीचे यादवा सन्मिद्ध वैसला घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षा पात्र भिकारी सुभेदारा यादव सुभेदाराच्या यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहुत नको म्हणत असता येतं हा बैसला येवणी त्या ते पाहता न्याहाळून तई तो भासला गजानन सुभेदारा कारण शेगावचा राजयोगी तेज अत्यंत स्वरही त्यांच्या त्यात कंप होता तणूला ते तेज मुद्रा बोलणे होते समर्थाप्रमाणे ते पाहून एसे म्हणे सुभेदार निजचित्ती हा जरी माणू गजानन तरी ते गेले समाधीस्थ होऊन आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीशी काही असो पैसे दोन देव भिकाऱ्या कारण श्री गजानन समजून उहा पोह ज्याचा नको पैसे घेतले भिकाऱ्याने अनेक काही देणे म्हणे श्री गजानना कारणे शेरणी वाटगुळाची ते वायदे करिसी व र वर ते आता मानणार तोटा दहा हजार तुज व्यापारी आला ना त्याचा विचार अंतरी करून देई काहीतरी रुपये मजला लवकर पाकीट खिशातून एसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून भिकारी म्हणे ते अवसरी संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला पुन्हा रुपये काढिले भिकाऱ्याशी अर्पिले तो इतुक्यात घरात गेले विनाय करावं असिर कर यादवरावं एकटा बसला होता असिर कराच्या ओसरीला ते पाहून बोलला सुभेदाराशी येणे रीती संशय गजा का घेतोस चित्तीपाी कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ए वेळा तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू देई एकवार माझी तेने होईल दूर व्याधी तुझी यादवा तू तु मजला मुलापरी कारे लाजसी अंतरी एसे म्हणून पाठीवरी हात फिरविला तयांनी फिरविला नखशिकांत अंगावरून त्याने हात तो आले इतक्यात आसिर कर ओसरीला रुपये घेऊन भिक्षे करी गेला द्वाराच्या बाहेरी यादवाने बहुतापरी तपास केला गावात परीनं थांग लागला शेवटी त्याने निश्चय केला एसा आपल्या चित्ताला की हा असावा गजानन सुभेदार म्हणे मानसी हे समर्थ असल्या आज दिवशी फायदा होईल व्यापाराशी काहीतरी निसंशय तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकावयासाठी साच्या वर्ध्याची या बाजारी विक्री होता किंमत येती झाली तयाबहुत त्याने यादव चित्तात समाधान पावला आणि निश्चय ऐसा केला जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला श्री गजानन योगी राज समर्थ आपल्या भक्तांशी रक्षण करीती अहर्निशी निष्ठा मात्र त्यांचे विषयी दृढतर पाहिजे म्हणत भाऊ राजा रामकवर खामगावी होता डॉक्टर त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे जाहली म्हणून तेथे जाण्याला खामगावा घुन निघाला सहकुटुंब मठात आला श्रीचे दर्शन गाडी गेली तेल्हाऱ्याची तयारी केली निघण्याची वेळ अस्तमानाची अस्थि झाली ते वेळा बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलायला येणे रीती अहो एका माझी विनंती प्रसाद घेऊन जावे तुम्ही तुम्ही आजपर्यंत गेला ना इथून उपोषित आज एस विपरीत का हो म्हणी आणीले ह्यातून आहे व्यतिपात हे आणावे मनात कबर सांगे त्याप्रत मला निकड आहे बहू आज रात्री प्रसाद घेतो मागल्या रात्री निघून जातो नसता आग्रह मला तो तुम्ही न करा एकाळी बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हार्यासी डॉक्टर भला घेऊन मुला मानसाला दमनी माझी बसून रात्र होती अंधारी महाभयंकर साजरी वाटे निशा शोक करी निज पतीच्या वियोगे तो चमत्कार ऐसा झाला तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला कोणी न भेटे पंथाला विचारावे जरी गाडी अरुंद रस्त्यावर दोन्ही बाजूचं काटेफार गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या म्हणता झाला गाडीवाला साहेब रस्ता आहे चुकला हे एकूण कवर आला आश्चर्य वाटले माणसी खाली उतरून जो पाहतं तो अवघे दिसले विपरीत अपशब्द बोलला बहुत तो त्या गाडीवाल्याला तो तेल्हाऱ्याचा म्हणून तुझी गाडी केली जाणं मार्गे आणून आम्हा कैसे सोडिले काय को तास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी ना सांग मज तेल्हाऱ्याचा रस्ता थोर आम्ही हमेशा वाहतो साचारं मग आडमार्गावर गाडी कैसी आली तुझी एसे कवर बोलता गाडीवाला जोडी हाता काहो मजला शिव्या देता म्यान अपराध केला की मी हमेशा भाडे करतो तेल्हार्याहून येथे येतो वाटेल तेव्हा ते गाडी हाकतो रस्ता अवघा माहीत मज बैलही ना कोठे वळले ते नीट येथेच आले तलाव पाहता स्तब्ध झाले हा न रस्ता तेल्हाऱ्याचा मग कवर समजला म्हणात हे समर्थांचे आहे कृत्य प्रसाद घेतल्या विरहित काकी मी निघालो बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला म्हणून माझा रस्ता चुकला आता वाट गवसे कशी हे भयंकर कानन येथे मशी राहता कोण गजानना तुझं वाचून रक्षण माझे कराया तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला धंगर माळाचा आवाज झाला डॉक्टरांच्या कानी पडला तेने आला थोडा धीर गाडी म्हणे कवर रस्ता नाही फार दूर या चाहुलीचा सुमार धरून गाडी हाण आता ते त्याने एकीले काट्या कुपाट्या मधून नेले नीट रस्त्याला लाविले या आपल्या गाडीस हम रस्ता लागता भली डॉक्टराने चौकशी केली तो एशा परी समजली गोष्ट त्या कवराते हे शेगावचे शिवार आहे अजून साचार मग म्हणाला डॉक्टर चाल शेगावी परत आता सूर्योदयाचे समयाला शेगावासी कवर आला वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन मग बाळाभाऊ म्हणाले हेच आज बरे झाले व्यतिपातीनं जाऊ दिले समर्थांनी तुम्हास आज प्रसाद ग्रहण करा उद्या जाहो तेल्हारा करू नये कधीच खरा प्रसादाचा इन्कार समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणीले परत मानवाचे अवघे बेत सिद्धीस जाणे अशक्य संतांच्या जे असेल म्हणी तेच येईल घडोनी भरवसा त्यांचे चरणी ठेवणं स्वस्थ असावे दुसऱ्या दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हऱ्यासी आता पुढील गोष्टीशी अवधान घ्यावे श्रवणाते एक रतनसा नामेनर होता जातीने भावसार तयाचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा त्याशी सोबणीचा रोग झाला कोणी म्हणती सटावला बालक अवघा सुकून गेला रक्त न राहिले अंगात दिसू लागली अवघी हाडे वरती नुसती कातडे वैद्य आणले बडे बडे परिण झाला उपयोग मुलगे रडता राहीना दूध पाणी घेईना ज्वर मुळीचं सोडीना पहा तयाच्या तळूते वैद्य म्हणती रतनसासी आता औषध न देई यासी हा तुझ्या हातासी लागणे आहे अशक्य शक्या शक्य विचार सुज्ञ करावा निरंतर उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये एसे एकूण रतनसा रडू लागला ढसढसा शेवटी विचार त्याने एसा केला आपल्या मानसी एवी तेवी मरते पोर माझे आता साचार पाहू करून एकवार उपाय हा शेवटचा दिनकराचा अंत काळ आला होता अतिजवळ घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया हातपाय गार झाले नेत्र तेज मंदावले मनगटाचे सोडिले ठिकाण पाहा नाड्यांनी एशा स्थिती माझा पुत्र पुत्रकरी घेऊन ठेविला नेऊन या समर्थांच्या आणि केला त्यांची नवस पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटीनं तुम्हा मी पाच रुपयांची तुम्ही पावले अवघ्यानला त्याचा अनुभव द्यावा मला मीही आहे आपुला माझी उपेक्षा करू नका माझे मूलद्वारात तुझ्या जरी झाले मृत तरी अवघ्या वराडात तुझी होईल ना चक्की अमृतापरी तुझे चरण आले सांगत आम्हाजन हे स्वामी गजानन कृपा कराया बाला पुत्रनं माझा उठला जरी मी डोके फोडीन पायावरी तुझ्या आज निर्धारी एसा निश्चयमणीचा अमृत तुल्य तुझी दृष्टी त्याची करावी आज वृष्टी नको करूस मला कष्टी महापुरुषा गजानना त्यास काही वेळ झाला तो प्रकार एसा घडून आला मूल हाता पायाला हलवा वया लागले नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जाणी तो प्रकार पाहुणी लोक सारे आनंदले समर्थ कृपा झाल्यावर राहिल कोठून त्या दर सूर्याची या समोर तमाचा तो पाड असे दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे दादा कोल्हटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल खरी कन्या रामचंद्र पाटलाची चंद्रभागा नावाची ज्वान अठरा वर्षाची लाडे गाव सासरजीचे ही असता गरोदर प्रसंग आला दुर्दर प्रसूतीची वेळ फार कठीण असली जातीला लाडे गावा हून माहेरी चंद्रभागा आली खरी प्रसूती स्तवनिर्धारी जनरितीप्रमाणे मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसविला तो होता नवज्वर थकून गेले डॉक्टर औषध उपचार केले फार आपल्या मुलीस पाटलांनी थोडा बहुत गुण आला व्याधी तितक्या पुरता दबला परी नवता मुळीच झाला नामशेष देहातून चंद्रभागा आजारी पडू लागली वरच्यावरी एकदा अकोल्या नेले खरी औषध तिला द्यावया वैद्यविधाने नाना करीती कोणी नळ संग्रहनी बोलती कोणी वैद्य येसे म्हणती क्षय झाला मुलीसया मेळ एकाचा एकाला नाही मुळी लागला मग पाटलाने विचार केला आता वैद्य गजानन तारो अथवा मारो इसी अंगारा लावा प्रतिदिवसी तीर्थ द्यावे प्यावयासी समर्थांच्या पायांचे पिता मोठा निष्ठावंत समर्थावरी अवघा येतं हळूहळू त्या पुरीप्रत गुण येता जाला तिला उठवत नव्हते शय्येसी तीच आली दर्शनासी पायी चालत मठासी हे महत्व अंगाऱ्याचे निष्ठावंत ज्याचा भाव तयाशी पावे देव उपास्यापदी भाव उपासके ठेवावा रामचंद्राची अंगणा जानकाबाई सुलक्षणा परिदैव योग ना तो भोगल्या वाचूनी वाताचा झाला विकार जानकाबाई ससाचार पोटदुखे वरच्यावर काही उपाय चालेना औषध देता दबे वात पुन्हा उठे पूर्ववत एसा क्रमदिवस बहुत चलला होता श्रोते हो त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी मेंदू बिघडला निर्धारी गेली जाणीव मावळून वेड्यापरी करावे वाटेल ते बोलावे कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत कोणी म्हणती लागले भूत कोणी म्हणती रोग सत्य काही बंधू लागले ते तर हा करणीचा प्रकार असे काकी जितके असते जमेदार त्यांचे असते वाकडे फार दुबळा आपला दावी जोर चेटूक करणी करून या औषध उपाय बहुत केले तेही आणविले गंडे बहुत बांधिले करी जानकाबाईचा पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत म्हणून येता झाला उत अवघ्या त्या दांभिकांना कोणी अंगात आणावे वेडांचे निदान करावे काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला तो बिचारा सारे करी कांता बरी न होय परी विचारा त्याने अखेरी एशा रीती ठरविला वैद्य आता गजानन जानता आता गजानन देव ऋषी आता गजानन तो जे वाटेल ते करो माझी बायको सोन त्याची ही भावना माझी साची आता अन्य उपायांची गरज नाही आम्हाला तू उद्यापासून प्रातकाळी करिस्ताना मठा माझी जाऊ घाली प्रदक्षिणा समाधीसी ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य समर्थ समाधी लागून न घालू लागली प्रदक्षिणा गेल्या न त्या मात्र वाया दया आली सद्गुरू राया वात विकार जाऊन या निर्दोष ती जाहली खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची परिनिष्ठा मानवाची जळणे तेथे अशक्य समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले त्यांचे चमत्कार काही थोडे झाले हे वैशाख वद्यषष्ठीशी शेगावी गेले वैकुंठासी त्यांच्या मागुण गादीशी बसले येऊन नारायण बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणाशी स्वप्न पडले नांदुरे ग्रामी भले ते थोडे सांगतो हे बाळी नारायणा तू शेगावास करी गमना रक्षण्या भाविक जनांना एसे मला वाटते एसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन म्हणून आले नारायण शेगावा माझारी काही दिवस यांनी ही अधिकार चालविला ते टाईाई यांची समाधी झाली पाहिजे चैत्र शुद्ध षष्टीला सुकृता वाचून संत सेवा न घडे जाणं संत सेवेचे महत्व पुण्य त्या पुण्या पारणसे श्री गजानन लिलेचा पार कधी न याचा अंबरीच्या चांदण्यांचा हिशेब कोणानं लागे कधी मी अज्ञान पामर मती नाही तिळभर मग हा लिलासागर मुखीच केवी वर्णू हो त्याने जे जे वधविले ते ते मी कथित केले लेखनीने अक्षर लिहिले परी तेनं तिचे सामर्थ्य ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी निमित्त कारण होते खरी लेखनी ही लिहावया तसेच येथे झाले मी लेखणीचे काम केले लिहिते लिह वि स्वामी भले श्री गजानन महाराज त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुध हो स्वस्ती वीरचित हा श्रीगजानन वीर श्री विजय नामे ग्रंथ आता आला कळसा प्रत कळसाध्याय पुढे असे शुभम भवतो श्री विजय श्रीगजानन विजयग्रंथस विशोध्याय समाप्त